नमस्कार, मी वैद्य अतुल घुगरे. आयुर्वेदानुसार एक वर्ष हे दोन भागामध्ये विभागलं गेलेलं आहे. एक आहे आदानकाल आणि दुसरा आहे विसर्गकाल. आदानकालामध्ये तीन ऋतू येतात, ते म्हणजे शिशिर ऋतू, वसंत ऋतू आणि ग्रीष्म ऋतू. तर विसर्गकालामध्ये देखील तीन ऋतू येतात, वर्षा ऋतू, शरद ऋतू आणि हेमंत ऋतू. आता हा जो आदानकाल आहे, ह्या आदानकालामध्ये काय असतं, या आदानकालामध्ये सूर्याची उष्णता हळूहळू वाढत जाते, उत्तरोत्तर वाढत जाते आणि आपल्या शरीरातील पोषक अंश या सूर्याच्या उष्णतेमुळे शोषला जातो. म्हणजे या आदानकालामध्ये प्राणी असो, मनुष्य असो किंवा झाडं असो, यांची ताकद ही थोडी कमी असते. आता ह्या आदानकालामधील जो ग्रीष्म ऋतू आहे, ज्यामध्ये सर्वाधिक उष्णता असते, म्हणजे उन्हाळ्याचा काळ. ग्रीष्म ऋतू म्हणजे साधारण अर्धा एप्रिलपासून मे महिना पूर्ण आणि जूनचे सुरुवातीचे काही दिवस या कालावधीमध्ये ग्रीष्म ऋतू असतो. आता या ग्रीष्म ऋतूविषयी आज आपण समजून घेऊया. या उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये आपण काय आहार विहार घ्यावा, काय आहार विहार टाळायला पाहिजे, कसं पथ्यपालन करायला पाहिजे हे समजून घेऊया. ग्रीष्म ऋतूमध्ये होतं काय, तर ग्रीष्म ऋतूमध्ये साधारण कफाचा क्षय झालेला असतो, म्हणजे शरीरातील कफ आता कमी कमी झालेला असतो आणि वातदोष हळूहळू वाढायला लागलेला असतो. म्हणजे या ग्रीष्म ऋतूमध्ये कफाचा क्षय होतोय आणि वाताचा संचय होतोय. पण वातदोष अधिक प्रमाणात वाढल्यामुळे वाताचे आजार होत आहेत का, तर नाही. का बरं होत नाही आहेत? तर या ग्रीष्म ऋतूमध्ये, या उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये बाहेर उष्णता इतकी असते, वाताचा बेसिक गुण आहे तो म्हणजे शीत गुण, म्हणजे थंडपणाचा गुण. बाहेरच्या उष्णतेमुळे शरीरात वात तर साचत आहे, पण त्याचा प्रकोप मात्र होत नाही आहे. मग तो प्रकोप कधी होणार आहे? पुढील वर्षा ऋतूमध्ये होणार आहे. पण वात साचण्याची क्रिया या ग्रीष्म ऋतूमध्ये शरीरामध्ये सुरू झालेली असते. आता या ग्रीष्म ऋतूमध्ये कसा बरा आहार घ्यावा, तर या उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये साधारण लघु, स्निग्ध म्हणजे पचायला हलका असलेला, स्निग्ध गुणाचा, शीत गुणाचा, त्याचप्रमाणे अधिक द्रवतायुक्त अशा पद्धतीने आहार सेवन करावा. साधारण धान्याच्या बाबतीत सांगायचं झालं तर या ऋतूमध्ये आपण भात खाऊ शकतो. मग तांदूळ कुठला वापरावा? आयुर्वेदामध्ये साठेसाळी हा तांदूळाचा प्रकार सांगितलेला आहे. पण आपण ज्या भागात राहतो तेथील भागातील जो तांदूळ पिकतो ते तांदळाची जात आपण आहारामध्ये घेऊ शकतो. पण भात लावताना तो कुकरमध्ये लावायचा नाही आहे, तर तो नुसता शिजवायचा आहे. त्याचबरोबर गव्हाची चपाती ही देखील मधुर, स्निग्ध अशा गुणाची आहे, त्यामुळे ती देखील आहारामध्ये चालू शकते.
डाळीसंदर्भात बोलायचं झालं तर इथे पचायला हलका आहार घ्यायचा आहे, त्यामुळे मूग डाळ ही मुख्यत्वे करून येते आणि कधीकधी मसूर डाळ पण चालेल. पण जे पचायला जड आहेत, उडीद, हरभरा अशा डाळींचा वापर शक्यतो टाळावा. फळांविषयी बोलायचं झालं तर केळं असेल, आंबा असेल, काळे मनुके असतील, द्राक्ष असेल, आमसूल, आवळा हे जे फळं आहेत ह्यांचा आपण आहारामध्ये म्हणजे कोकम ह्यांचा देखील आपण आहारामध्ये वापर करू शकतो. तसंच या ऋतूमध्ये अधिक प्रमाणात द्रवतायुक्त आपल्याला आहार घ्यायचा आहे, म्हणजे जे पानक आहेत, जे सरबत आहेत यांचा वापर आपल्याला करायचा आहे. तर मग त्याच्यासाठी कुठली सरबत वापरता येतील? कैरीचं पन्हं आहे, कोकम सरबत आहे, खस किंवा वाळा याचं सरबत आहे, गुलाबाचं सरबत आहे. पण ही सरबतं घरी बनवलेली असावी. आर्टिफिशियल फ्लेवर टाकून, आर्टिफिशियल कलर टाकून असलेली सरबतं काही उपयोगाची नाहीत. त्याचबरोबर या ऋतूमध्ये शरीरामध्ये दाह उत्पन्न होतो, त्यामुळे शरीराला शीतगुण देणारं चंदनसारखे शीतगुणाचे जर लेप कपाळावर केला, हातापायाला केला तर शरीरातील दाह हा नक्कीच कमी होतो. त्याच पद्धतीने या ऋतूमध्ये स्निग्ध पदार्थांचा वापर करायचा आहे, त्यामुळे दूध आणि तूप याचा वापर इथे आपल्याला अधिक प्रमाणात या ऋतूमध्ये करायचा आहे. पण दूध वापरताना आपण नेहमी सांगतो की गाईचं दूध वापरायचं आहे, देशी गाईचं दूध वापरायचं आहे, पण या ऋतूमध्ये आपल्याला म्हशीचं दूध वापरायचं आहे. का बरं? तर म्हशीचं दूध हे गाईच्या दुधापेक्षा थोडं शीतगुणाचं अधिक आहे, त्यामुळे म्हशीचं दूध वापरायचं आहे. दुधामध्ये मिश्री किंवा खडीसाखर टाकून ते जर चंद्राच्या प्रकाशात ठेवलं, म्हणजे असं शीततायुक्त दूध आपण जर सेवन केलं तर ते अधिक चांगलं. त्याचबरोबर इतर सांगायचं झालं तर गुलकंदासारखा जो पदार्थ आहे त्यामध्ये पण प्रवाळयुक्त जो गुलकंद असेल तर अशा गुलकंदाचं सेवन दुपारच्या वेळेला आपण या ग्रीष्म ऋतूमध्ये म्हणजे उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये करू शकतो. त्यामुळे जी बाहेरची असह्य उष्णता सहन करायला आपल्याला ताकद भेटते. आता या ग्रीष्म ऋतूमध्ये काय काय बरं टाळावं, या उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये काय काय पदार्थ आहार टाळला पाहिजे हे समजून घेऊयात. तर या उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये खारट पदार्थ, तिखट पदार्थ, आंबट पदार्थ हे जरा जपून वापरावे. तळलेले पदार्थांचा वापर आहारामध्ये कमी करावा. तसंच जे दही आहे, हे दही हे अभिसंधी आहे, पचायला जड आहे आणि उष्ण आहे, त्यामुळे दह्याचा वापर या ग्रीष्म ऋतूमध्ये पूर्णपणे टाळावा. ताक हे असा एक समज आहे की ताक हे थंड आहे, दही हे थंड आहे, त्यामुळे या ऋतूमध्ये गैरसमजाने त्याचा वापर केला जातो. पण ताक देखील जपून वापरावं. ताकामध्ये भरपूर पाणी टाकून ते भरपूर डायल्यूट करून चांगलं घुसळून अगदीच जर घ्यायचं झालं तर त्याच्यामध्ये खडीसाखर, मिश्री टाकून त्याचं सेवन करावं, पण शक्यतो टाळलेलं चांगलं.
त्याच पद्धतीने या ऋतूमध्ये ज्यांना रात्रीची झोप भेटत नाही आहे तर अशा लोकांनी या ऋतूमध्ये जरा दिवसा जरी झोपलं तरी चालू शकतो. मी नेहमी सांगतो की दिवसा झोपायचं नसतं, पण ग्रीष्म ऋतू हा त्याला अपवाद आहे. ग्रीष्म ऋतूमध्ये दिवसा झोपलं तर चालू शकतं. त्याच पद्धतीने या ऋतूमध्ये पचायला जड पदार्थ जे आहेत, नॉनव्हेजयुक्त जे पदार्थ आहेत, अशा पदार्थांचा वापर कमी करावा किंवा टाळला तरी चालेल. त्याचप्रमाणे जे मद्यपान आहे ते देखील या ऋतूमध्ये पूर्णपणे बंद केलेलं अधिक चांगलं, कारण ते उष्ण आहे, त्यांनी शरीरातील उष्णता अधिक प्रमाणात वाढते. त्यामुळे मद्यपान आणि पचायला जड पदार्थ शक्यतो या ऋतूमध्ये टाळावे. त्याच पद्धतीने या ऋतूमध्ये मग थंडवा भेटण्यासाठी आपण काही बाहेरचे आर्टिफिशियल फ्लेवर असलेले कोल्ड्रिंक्स वापरतो, पिण्यासाठी घेतो किंवा फ्रीजमधलं पाणी पितो, तर हे देखील चांगलं नाही आहे, हे शक्यतो टाळावं. आपल्याला सरबतं घ्यायची असतील तर ते घरी बनवलेले घ्यावेत आणि माठातलं पाणी पिणं गरजेचं आहे. फ्रीजमधलं पाणी हे फक्त शरीराला गारवा देत आहे, त्याचे परिणाम मात्र इतरच घडत आहेत. त्यामुळे शक्यतो फ्रीजमधलं पाणी या ऋतूंमध्ये पिऊ नये, माठातलं पाणी अधिक चांगलं. आता ह्या ग्रीष्म ऋतूविषयी आपण इतकं बघत आहोत. मुख्यत्वे होतं काय की या ऋतूमध्ये कफाचा क्षय झालेला आहे आणि वाताचा संचय झालेला आहे. या ऋतूमध्ये जर आपण व्यवस्थित पथ्य पाळलं तर पुढे येणारा जो वर्षा ऋतू आहे, म्हणजे पावसाळ्याचा सीझन आहे, यामध्ये वात प्रकोप होणार आहे. त्या वात प्रकोपापासून वाचण्यासाठी आणि अनेक वाताचे आजार भविष्यात उत्पन्न होऊ नये याची सुरुवात, याची तयारी या ग्रीष्म ऋतूमध्ये आपल्याला करायची आहे. या ग्रीष्म ऋतूमध्ये जर पथ्यपालन व्यवस्थित केलं, खाल्लं सांगितलेला आहार विहार व्यवस्थित पालन केला तर असह्य असा उन्हाळा हा देखील अगदी छानपणे जातो, सुसह्य होतो आणि आजार देखील उत्पन्न होत नाहीत. धन्यवाद.